माधव, दबाव एकंदरीत पाहायला मिळतोय, जेणेकरून तिने आधी नोटीस दिली, मात्र आता ते मागे घेण्यात आलेलं आहे. हे प्रकरण काय, काय झालं या दरम्यान?
आता आपल्याला जी माहिती मिळते की ती मागे घेतली आहे, पण प्रत्यक्षात ते घेतली की नाही हे अद्यापर्यंत आपल्यापर्यंत अ, स्पष्ट झालेलं नाही.
हम्म बर
मात्र तसं झालं असतं ते फार गंभीर आहे, कारण कुठला तरी आत्ता अंजली दमानिया यांनी जसं सांगितलं आहे की तो राजकीय दबाव असू शकतो किंवा आणखी कुठला तरी दबाव असतो, त्या दबावापोटी अ, हे सगळी जी तक्रार आहे ती तक्रार मागे घेण्या घेण्यासाठीचा अ, दबाव असू शकतो. मात्र एक महत्त्वाची गोष्ट आहे की ही जी पाच पानाची अ, नोटीस अ, स- चंद्रकांत ठोंबरे यांच्या मार्फत त्यांना पाठवलेली आहे, त्यावरून लक्षात येतं की कशा पद्धतीनं दोन हजार अठरा पासून मैत्री झाल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून मैत्री झाल्यानंतर शारीरिक संबंध कसे आले, त्याचबरोबर अ, लग्नासाठी कसा ब्लॅकमेल झाला, धमकी कशी झाली, त्याचबरोबर नंतर लग्न कसं झालं, ही सगळी भीती कहाणी अ, त्या नोटिशीमध्ये आहे. ही नोटीस मात्र संपवता येत नाही किंवा या नोटिशीला कुठलाही दबाव दा-, टाकला तर ती नोटीसीतले शब्द मागे येऊ शकत नाहीत. त्यामुळे आता, आता जसं अंजली दमानिया यांनी सांगितलं की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी झाल्यानंतर, अ, ज्या पद्धतीनं नियमानुसार यावर कारवाई व्हायला पाहिजे ती झाली पाहिजे, असं एक साधं मत आहे. आणि आता नेमकं कुठल्या आधारावर त्या पीडित महिलेनी माघार घेतली हेही पाहणं महत्त्वाचं आहे, कारण तसं असेल तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत गंभीर बाब आहे.
हम्म हम्म
अ, अशा पद्धतीनं तक्रार झाल्यानंतर कुणावर दबाव येऊन ती जर तक्रार मागे घेण्याची वेळ असेल तर ही गंभीर बाब आहे. आणि
नक्कीच माधव, याची चौकशी होणं गरजेचं आहे. आपण असे आमच्यासोबत जोडून राहा. तुर्तास आपण या प्रकरणावरती सामनं काही सवाल उपस्थित केले आहेत, ते नेमकं काय हे आपल्या प्रेक्षकांना सांगूयात. पाहतोय की सामचे सवाल काय. डिसेंबरमध्ये केस फाईल झाल्यानंतर कारवाई का झाली नाही? पोलिसांवरती कोणाचा दबाव होता का? आरोप मागे घ्यायला संजय शिरसाटांनी दबाव आणला का? शिरसाट या प्रकरणावरती पूर्णपणे अजून सुद्धा गप्प काय? तर अद्याप सिद्धांतची चौकशी का झाली नाही हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे.